आमच्याकडे पंचवीस एकर जमीन आहे. आम्ही सुरुवातीपासून केळी पीक हे लागवड करतो आणि आमची जमीन ही काळीची जमीन आहे आणि आम्ही लागवड करताना दहा ते बारा एकर केळीची लागवड करतो आणि टिश्यू कल्चरही लागवड करतो. आणि आता आमचा प्लॉट आता ह्या वर्षी बारा हजारचा लागवड केलेली आहे वन स्टॉक आणि त्याचं अंतर आम्ही ठेवलेलं आहे सहा बाय पाच आणि एक एकरी आमचे चौदाशे पन्नास झाड बसलेले आणि आम्ही दोन ते अडीच वर्षापासून अवेना न्यूट्रीमिक्स घेतोय आणि स बी टी गोरे सरांच्या रिकमेंडने आम्ही घेतलेले आणि आम्ही प्रत्येक पिकात वापरले, ज्या फळ फळबागमध्ये वापरलेले, कांदे पिकामध्ये वापरले, पपई पिकात वापरले आणि तसं केळी पिकाला आपण सुरुवातीपासूनच देत राहिलो आणि सुरुवातीपासून दहा दिवसांनी आपण स्लरी, अवेनाची स्लरी देत राहिलो. अवेनामुळे झालेला रिझल्ट असा आला आहे आपल्याला की बाबा जे झाडामध्ये आलेला ट्रेस किंवा जसं आपण एन पी के देत असतो, पण एन पी के नंतर रिझल्ट त्याचा मिळतो तो असतो आपला मायक्रो रिटर्न आणि त्या अवेनामध्ये सर्व प्रकारचे मायक्रो रिटर्न आपल्याला अवेलेबल आहे. त्याचसोबत त्यामध्ये असलेला अमिनो ॲसिड, फुलविक ॲसिड आणि त्यासोबत असलेला स्वीट एक्स्ट्रॅक्ट हे रूट झोनवर काम करत असते आणि अवेनामुळे दिल्याने काय होतं आहे, जमिनीचं पोतही चांगले मिळते आपल्याला आणि पी एच ही मेंटेन होतो आणि डेव्हलपमेंट ही चांगली ग्रोथ मिळते आपल्याला. आणि अवेना सतत दिल्याने झाडाचं सुरुवातीपासूनच पाण्याचं आम्हाला गॅपिंग चांगली मिळाली आणि गॅपिंग चांगली मिळाली त्यामुळे आम्हाला फणीचाही गॅप चांगला मिळाला आणि दोन फणीचा गॅप आपल्याला सहा इंचापासून मिळालेला आहे. आणि आणि केळीची संख्याही आम्हाला बावीसपासून तर अठ्ठावीस ते तीसपर्यंत गेलेली आहे आणि फणी आम्ही दहा ते बारा फणी आम्हाला ठेवल्या आम्ही आणि सुरुवातीला दहा ते पंधरा फण्या मिळाल्या, पण आम्ही चार ते पाच फण्या काढलेल्या आणि आणि लेंथही चांगली मिळाली आम्हाला, नऊ ते अकरा इंचपर्यंत आमची केळाची लेंथ आहे. गडा घडाची हाईट आम्हाला साडेतीन ते चार फूट मिळाली आणि झाडाचं बुंदही आपल्याला चाळीस ते पंचेचाळीसचा बुंद आपल्याला झाडाला मिळालेला आहे. आणि कंटिन्यू मायक्रोटून गेल्यामुळे ना आपल्याला कोणताही फंगीसाईडचा प्रॉब्लेम आला नाही, सिगोटोकाचा प्रॉब्लेम आला नाही आणि झाडाची हाईट बी आपल्याला बारा फूटपर्यंत मिळालेली. आमच्याकडे खूप जोराचा वारा आल आल्यानंतरही आमच्या झाडाला कोणत्याही प्रकारचा इफेक्ट झाला नाही, पण झाडाचं प्रतिकारशक्ती एवढी वाढली तर त्यामुळे ते सिगोटोका से करपा आलाच नाही. त्यानंतर पावसाळ्यात येणारा घडावर क त्या प्रकारचा रेड रेसचा प्रॉब्लेमसुद्धा आपल्याला जाणवला नाही. आणि आमचं चौदाशे पन्नास एकरी झाड बसलेलं आहे आणि त्यापैकी आमचं लागवड पूर्ण सात हजारच्या प्लांटेशन आम्ही केलेलं आहे, त्यामधलं आमचं एक झाडसुद्धा आमचा पडलेला नाही आणि हे फक्त अवेना न्यूट्रीमिक्समुळे शक्य आहे. आम्ही पारंपरिक शेती के करायचो त्यावेळेस आम्हाला सव्वा लाख ते दीड लाखचा खर्च लागायचा. त्यासोबत आम्ही रासायनिक खते, मायक्रो रिटर्न, स्प्रे वगैरे आम्ही घ्यायचो त्या आणि त्यानंतर आम्ही अवेना स्लरी वापरल्यामुळे आम्हाला ते रासायनिकचा खर्च खर्च खूप कमी झाला, कारण अवेनामुळे झाडाचं स्ट्रक्चर डेव्हलपमेंटला आम्हाला प्रॉब्लेम आला नाही आणि कोणत्याही वातावरणामध्ये ट्रेस झाडाला आल्या नसल्यामुळे त्यामुळे आमचं रासायनिक खत वगैरे मायक्रोरिटर्नचा खर्च कमी झालेला आहे आणि अवेनाचा आम्हाला स्लरीचा खर्च एकरी साडेतीन ते चार हजारापर्यंत पडलेला आहे. तर सर्व आम्हाला सत्तर ते पंच्याहत्तर हजार एकरी खर्च आलेला आहे. आणि पारंपरिक पहिले करण्यापेक्षा आता हे तर अवेना सोबत घेतल्यामुळे आम्हाला पन्नास हजारापर्यंत बचत पडलेली आहे.
आज आजच्या तारखेला आपला प्लॉट आहे नऊ महिने नऊ दिवसाचा. आजच आपल्याला झाडाची घडाची साईज पस्तीस किलो पर्यंत आहे. अजून आपल्या घडासाठी वीस ते बावीस दिवस अजून वेळ आहे. तर त्या असं अपेक्षित वाटतं की अडतीस ते चाळीस किलोचा घडाचा अपेक्षा आपल्याला आहे. आणि पूर्ण एकरी आपण पकडले चौदाशे पन्नास झाडाची तर आपल्याला पन्नास टनपर्यंत ॲव्हरेज येण्याची खात्री आहे. अगोदर आपल्याला म्हणजे आपलं खर्च करून सुद्धा उत्पन्नाची अपेक्षा नव्हती. पहिले आपल्याला दीड लाखापर्यंत खर्च येऊन दोन ते सव्वा दोन लाखाचं उत्पन्न यायचं. आता आपलं सत्तर हजारपर्यंत आपणच खर्च केलेला आहे एकरी. तर आपल्याला आता वाटतंय की बाबा चांगला रेट असल्यामुळे तर आपल्याला सात ते साडेसात लाखाचं एकरी उत्पन्न येणार. अवेना हे सर्व पिकाला आपल्याला आपण मी स्वतःही पा दहा ते पंधरा पिकामध्ये स्वतः रिझल्ट बघितलेले. आता प्रत्येक शेतकऱ्याने यूज केले तर खर्चही कमी होऊन उत्पन्न वाढणार आहे आणि कोणतीही जमीन राहिली किंवा वातावरण कसंही राहिला तर हे अवेनाचा रिझल्ट खूप छान सर्व शेतकऱ्यांना मिळणार. आणि अवेना वापरल्यामुळे आपला इतर जो खर्च आहे रासायनिक वॉटर सोल्युबल त्या सर असलेला वातावरणाचा ट्रेसमुळे आपण वेगवेगळ्या प्रकारचे हार्मोन्स वगैरे यूज करतो, त्याची त्याचं हे अवेना दिल्यामुळे त्याचं ती गरज पडत नाही आणि खर्चही खूप कमी होतो. आणि प्रत्येक शेतकऱ्याने हे अवेना न्यूट्रीमिक्स प्रत्येक पिकात जरूर वापरा. अवेनामुळे आपले जमिनीची पोतही सुधारते, खर्चही कमी होतो आणि उत्पन्न आपली भरपूर वाढ होते.